नमस्कार मैत्रिणींनो, उद्या रक्षाबंधन आहे आणि अजून तुम्ही स्वीट्स काहीच आणलेलं नाही किंवा बनवलेलं नाही आणि काय बनवायचं हे सुद्धा तुम्हाला कळत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर आज आपण बनवणार आहोत अगदी आहे त्यावेळेला दहा मिनिटात बनवून बनणारी ही छान अशी स्वीटची रेसिपी. तर इथे मी एक साधी कढई घेतलेली आहे. तर गॅस ऑन आहे. या कढईमध्ये मी एक कप दूध घेते. तर हे दूध मी गरम करून आधी थंड करून घेतलेलं आहे. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मध्यम गॅसवरती आपण याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे आणि उकळी आणता आणता आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे पाव कप साखर. तर साखर मी इथे पाव कप घातलेली आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा कमीही करू शकता, कारण पुढचा इन्ग्रेडियंट जो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत त्याच्यामध्ये थोडासा स्वीटनेस असणारच आहे. तर तुम्ही अगदी पावमधला सुद्धा अर्धा कप साखर इथे घेऊ शकता. तर इथे साखर विरघळेपर्यंत चांगलं दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आलेली आहे आणि आता साखर विरघळलेली सुद्धा आहे. याच्यामध्ये आता आपण दोन कप दूध पावडर घालणार आहोत. तर डेअरी व्हाईटनर किंवा मिल्क पावडरपैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. प्रमाण फक्त दुधाच्या डबल घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे छान असं घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही जर याला हलवणं बंद केलं तर हे करपू शकतं. सो मध्ये मध्ये तुम्हाला हे चांगलं हलवूनसुद्धा घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्यासोबतच पाव चमचा इथे मी बदाम वॉटर किंवा आल्मंड वॉटर टाकते. तर आल्मंड वॉटर किंवा केवडा वॉटरसुद्धा चालतो किंवा रोज इसेन्स, व्हॅनिला इसेन्स किंवा केसर इसेन्ससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण यापैकी काहीतरी एकच घालायचं आहे. आणि काही पिस्त्याचे तुकडे करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे मिश्रण बघा छान असं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण कढईपासून मोकळं व्हायला सुरुवात झालं की गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरला येण्यासाठी किंवा थंड होण्यासाठी याला असंच पाच मिनटं ठेवून द्यायचं. तत्पूर्वी याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं भुरभुरणार आहे. तर हे वा सुकं खोबरं आहे जे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडरसुद्धा वापरू शकता. याच्यामुळे बर्फी छान अशी घट्ट होते, त्याला खूप जास्त मॉइश्चर सुटत नाही. तर आता आपण हे रेस्ट करण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून देणार आहोत. चला तर मग पंधरा मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण चांगलं घट्टही दिसत आहे, त्याचबरोबर थोडंसं थंड झालेलं आहे. खूप थंड नसेल तरी आपल्याला नॉर्मली आपण याला छान मळू शकतो इतपत थंड झालेलं आहे. तर इथे मी प्लास्टिकच्या पेपरमध्ये हे मळून घेत आहे. तुम्ही बटर पेपर, पार्चमेंट पेपरसुद्धा वापरू शकता, पण आपले बरेच सबस्क्रायबर आहेत ज्यांच्याकडे असे पार्चमेंट पेपर किंवा बटर पेपर अवेलेबल नसतात त्यांच्यासाठी मी ते प्लास्टिकच्या पेपरमध्ये हे करून दाखवत आहे. तर हे पेपरमध्ये आपण चांगलं असं छान मळून घ्यायचं आणि त्याला एक छान आकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही बघू शकता याला खूप असं तेल सुटलेलं आहे किंवा तूप सुटलेलं आहे तुम्ही बघू म्हणू शकता. तर आपण वरून कोणतंही तेल तूप याला लावलेलं नाही आहे. याचा एक व्यवस्थित रोल बनल्यानंतर याच्यावरती वरून डेकोरेशनसाठी मी काही पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तर तुमच्याकडे काजू किंवा बदाम जरी असतील त्याचेही काप तुम्ही याच्यावरती असे गार्निशिंगसाठी वापरू शकता. तर याच्यामध्ये अजून थोडंसं मी खोबरं जे आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट पावडर जी आहे तीसुद्धा वरून भुरभुरलेली आहे आणि हे याला छान चिकटण्यासाठी मी थोडंसं प्लास्टिकमध्येच याचा रोल करून घेते. आता हा रोल आपला सेट होण्यासाठी रेडी आहे. तर त्याच्या आधी आपण याच्यावरती एक छान सिल्वर वर्क लावूया, कारण एका बाजूने मस्त असे ड्रायफ्रूट्स दिसत आहेत, दुसरी बाजू जी रिकामी आहे त्याच्यामध्ये मी आपण सिल्वर वर्क लावून घेऊया. आणि याच प्लास्टिकमध्ये किंवा जर तुम्ही बटर पेपर वापरणार असाल तर त्यामध्ये याला छान असं गुंडाळून अर्धा तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघा हा रोल मी बाहेर काढलेला आहे आणि हा रोल जो आहे छान सेट झालेला आहे, वर्कसुद्धा खूप सुंदर पद्धतीने लागलेला आहे. तर याच्या अर्धा इंच मापाने आपण छोटे छोटे पीसेस कट करणार आहोत, जसे तुम्ही मिठाईच्या शॉपमध्ये बघता अशा पद्धतीने, किंवा तुम तुम्हाला तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही हे कट करू शकता किंवा अगदी हाताने याचा पेढासुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने तयार आहे आपली घरात झटपट बनवलेली अगदी दहा मिनिटात बनणारी छान अशी मिठाई. सो या रक्षाबंधनलाही नक्की बनवा आणि कशी झाली ते कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया. बाय.